श्री स्वामी समर्थ. प्रिय दर्शक हो, मेष राशीच्या सर्व जातकांनी कृपया लक्षपूर्वक ऐका. मकर संक्रांती चौदा तारखेपासून सुरू होत आहे आणि दोन हजार सव्वीस मधील ही मकर संक्रांती केवळ एक सण नाही, तर तो एक असा बिंदू आहे जिथे कॉस्मिक एनर्जीची दिशा बदलते. सूर्य मकर राशीत प्रवेश करणार आहेत आणि सूर्य मकर राशीत प्रवेश करताच उत्तरायण काळाची सुरुवात होते. उत्तरायण म्हणजे इच्छांमधून शिस्तीकडे जाण्याचा काळ. हा काळ जीवनात परिवर्तन घडवणारा आहे आणि हे परिवर्तन मेष राशीच्या जीवनात अगदी साधं सोपं नसून पूर्ण आयुष्याचा ढाचा हलवून टाकणारा आहे. आता आधी मेष राशीचा मूळ स्वभाव समजून घेणं गरजेचं आहे. मेष राशीचा स्वामी मंगळ आहे, तत्व आहे अग्नी आणि गुण आहे राजस. मेष राशीचे जातक म्हणजे क्रियाशील, वेगवान, पुढाकार घेणारे, धाडसी आणि नेतृत्व गुण असलेले व्यक्तिमत्व. मेष राशीचा माणूस थांबू शकत नाही, हीच त्याची मोठी कमजोरी आहे. स्वच्छतेपेक्षा कृती जास्त, नेतृत्व गुण जन्मजात, पण संयमाची कमतरता असल्यामुळे अनेकदा संधी हातातून निसटतात. लाँग टर्म प्लॅनिंगमध्ये कमजोरी दिसून येते आणि याच ठिकाणी मकर संक्रांतीचा खरा खेळ सुरू होतो. मेष म्हणजे रॉ पॉवर विदाऊट स्ट्रक्चर आणि मकर संक्रांती त्या शक्तीला शिस्त शिकवते. मकर संक्रांतीनंतर दोन हजार सव्वीस कसं घडणार आहे? चौदा पंधरा तारखेनंतर तुमचं आयुष्य कसं आकार घेणार आहे? याच विषयावर आपण सविस्तर चर्चा करत आहोत. मेष राशीसाठी मकर संक्रांती दोन हजार सव्वीस हा एक टर्निंग पॉइंट आहे, कारण सूर्य शनीच्या राशीत म्हणजे मकर राशीत प्रवेश करतात. मंगळ विरुद्ध शनी, वेग विरुद्ध शिस्त, इच्छा विरुद्ध कर्तव्य, अहंकार विरुद्ध कर्म. म्हणूनच मेष राशीसाठी मकर संक्रांती नेहमी कठीण पण निर्णायक ठरते. शास्त्रात सांगितले आहे, सूर्य आत्म्याचा ग्रह आहे, चेतनेचा, दिशेचा, अहंकाराचा ग्रह आहे आणि शनी म्हणजे कर्म, मर्यादा, न्याय आणि दंड. जेव्हा आत्मा कर्माच्या घरात प्रवेश करतो, तेव्हा व्यक्तीला आपल्या कर्मांचा हिशेब द्यावा लागतो. मेष राशीवाल्यांनो, हा काळ आहे एक्सक्यूज संपवण्याचा. कट कॉर्नर चालणार नाही, वास्तव समोर येईल. करिअरवर परिणाम होईल, वैयक्तिक आयुष्यावरही परिणाम होईल. करिअर, सकारात्मक बाजू: अधिकार मिळण्याची प्रबळ शक्यता, लीडरशिप रोल, गव्हर्नमेंट, प्रशासन, मॅनेजमेंटमध्ये प्रगती, army, police, security, engineering, technical फील्डमध्ये स्थैर्य. नकारात्मक बाजू: वरिष्ठांशी अहंकाराचा संघर्ष, प्रमोशनमध्ये विलंब, नोकरी बदलण्याची मजबुरी. म्हणून शांतता, संयम आणि स्थिर मन अत्यंत आवश्यक आहे. मेष वेगाने धावतो, पण मकर संक्रांती सांगते, थांबून चालायला शिका. व्यवसाय: हळूहळू पण स्थिर वाढ. पार्टनरशिपमध्ये तणाव, लीगल कागदपत्रांची गरज, गुंतवणुकीत घाई नुकसान देईल. हा काळ रिस्क घेण्याचा नाही, रिस्क कंट्रोल करण्याचा आहे.
आर्थिक स्थिती. जुनी कर्जे समोर येतील. अचानक खर्च, पण दीर्घकालीन बचत व मालमत्ता योग. जमीन, प्रॉपर्टी इन्व्हेस्टमेंट उत्तम. शास्त्र सांगते, धर्माने कमावलेला धनच टिकतो. वैवाहिक व नातेसंबंध. वाद वाढू शकतात. अहंकार नुकसान करेल. पुरुषांनी विशेषतः संयम ठेवावा. विवाह अधिक परिपक्व होईल. अविवाहितांसाठी विवाह योग प्रबळ. आरोग्य. ब्लड प्रेशरची काळजी, मसल्स इंजुरीची शक्यता. ओव्हर एक्सरसाइज टाळा. शिस्तबद्ध दिनचर्या ठेवा. मानसिक आरोग्य अनुकूल आहे. उपाय. सकाळी सूर्याला जल अर्पण करा. नियमित दिनचर्या, वाणीवर संयम, दीर्घकालीन ध्येय निश्चित करा. आई वडिलांचा सन्मान करा. अहंकार सोडा. अंतिम संदेश. मकर संक्रांतीनंतर अहंकाराची अग्निपरीक्षा आहे, कर्मांचं ऑडिट आहे, शिस्तीची दीक्षा आहे. या काळात जो झुकायला शिकेल तोच पुढील काळात राजा बनेल. मंगळ चालायला शिकवतो, शनी थांबायला आणि सूर्य अधिकार मिळवायला. तीनही समतोल झाले तर आयुष्य सुंदर होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. आजसाठी इथेच थांबते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.